ग्राम सहकारी ग्राहक संस्था नरखेडची निवडणूक सध्या जवळ आलेली आहे आणि अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेले आहे मतदानासाठी. त्यानिमित्त भारतीय जनता सेवा समिती पॅनलद्वारा बाजार चौकामध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यावेळी दीपक भाऊ ढोमने आपल्या प्रिय मतदारांना काय संबोधन करतात पाहूया.
रामकृष्ण हरी. आजच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे लाडके गणपतरावजी टेकाडे साहेब, जनसेवा संस्थेचे अध्यक्ष माननीय सुरेशजी शेंद्रे, नरखेड कृती समितीचे अध्यक्ष विनोदजी क्षीरसागर, आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले शेतकरी पुत्र आणि कायम शेतकऱ्यासाठी झटणारे आमचे मित्र सागरजी दुधाने, ज्यांनी या ग्राम सहकारी ग्राहक संस्था याची निर्मिती केली, ते आमच्या नरखेड नगरातील स्वर्गीय लक्ष्मणरावजी अंधारे यांची नात कुमारी माधवी मंगेशजी अंधारे, त्यासोबत आमचे मोठे बंधू चंपालालजी अजमेरा साहेब, संस्थेला खऱ्या अर्थानं इथं उभारणी देण्याचं काम ज्यांनी केलं ते संस्थेचे पहिले संस्थापक अध्यक्ष तोतारामजी मेंगळ यांचे सुपुत्र मेंगळ साहेब, आजच्या कार्यक्रमाचे आमचे अध्यक्ष आमचे थोरले बंधू प्राध्यापक प्रमोदजी टोणपे साहेब मंचावर स्थानापन्न होते. या भाऊ प्राध्यापक प्रमोदजी टोणपे साहेब, महिला भगिनीसाठी जागा खाली करून द्याल. अध्यक्ष अर्थात या प्रचार सभेचे आणि विचारमंचाचे अध्यक्ष, नागपूर जिल्हाध्यक्ष किसान संघ हे स्थानापन्न होतील.
13ही तुल्यबळ उमेदवार, समोर सगळी आमची मतदार मायबाप भगिनी, तरुण मित्रांनो, बाजूला उभे बसलेले असलेले आमचे रमेशजी दुर्गे साहेब, लीलाधरजी रेवतकर साहेब, शरदजी शेंद्रे साहेब, प्रमोदजी वैद्य साहेब, तिथून का होत असेल पण आम्हाला आशीर्वाद द्यायला आलेले सगळी आमची अतिशय जिवलग मंडळी. मित्रांनो, खऱ्या अर्थानं मी आता विषयाला हात घालतो. स्वार्थापायी धर्म बुडाला, जग झाले बेजार. स्वार्थापायी धर्म बुडाला, जग झाले बेजार. कलियुगी खोट्याचा बाजार. तुम्हीही खोटे, आम्हीही खोटे आणि चालू आहे गंमत. 5-3-2चा खेळ आम्ही नरखेडमध्ये पाहिला. तुझे 5, याचे 3, याचे 2, बाकीचे माहीत. कुठे आधे इधर आधे उधर, बाकी सब मेरे पीछे. पण जे खऱ्या अर्थाने या ग्रामसेवक संस्थेला उभारणीचं काम जर करायचं असेल, आपण बघतोय त्या लोकांनी या ग्राहक सेवक संस्था उभारणीसाठी बलिदान दिले. स्वर्गीय लक्ष्मणरावजी अंधारे यांनी एवढी मौल्यवान वस्तू, मौल्यवान जागा संस्थेला दिली. तोतारामजी मेंगळ साहेबांनी एवढी मोठी संस्था उभारली, त्या काळात अनेक प्रकल्प या संस्थेतनं चालायचे, त्याच्यामध्ये अनेकांना रोजगार मिळाला आणि संस्था खऱ्या अर्थानं नावलौकिकात झाली. 1945 साली या संस्थेची स्थापना झाली. त्याच्यानंतर याच्या 2 शाखा पण होत्या, एक खरसोलीला आणि एक भिष्टोरला. एवढी मोठी संस्था आज तिची एकच शाखा नरखेडमध्ये आहे आणि आज त्याच्यावरती 40-50 लाखाच्या कर्जाचं आमच्या सुरेशजी शेंद्रे एक विचार घेऊन पुढे आले. त्याचे गडकरी साहेबांचे फार जवळीक संबंध. जर या संस्थेला उभारणी द्यायची आहे, पुनर्बांधणी करायची आहे, पुनर्लौकिकास आणायची आहे आणि प्रगतीपथावर न्यायची जर आहे, तर काहीतरी योजना या समितीसाठी, या संस्थेसाठी आणाव्या लागतील. आणि गडकरी साहेबांनी आश्वासन पण दिले. विजन आहे गडकरी साहेबांना, कोऑपरेटिव्ह सेक्टर कसं डेव्हलप करायचं, त्याच्यात अनेकांच्या हाताला कसं काम द्यायचं.
हे काम गडकरी साहेबांनी जर हातात घेतलं तर मला असं वाटतंय की भविष्यामध्ये ही ग्राम सहकारी ग्राहक संस्था ही फार मोठी एक औद्योगिक संस्था सुद्धा बनू शकते. बघायचं नाव किती सुंदर आहे, ग्राम सहकारी ग्राहक संस्था. ग्राम म्हणजे आपलं गाव, सहकारी म्हणजे सहकार क्षेत्रावर उभं असलेलं ही संस्था आहे आणि ग्राहकांच्या हितासाठीची ही संस्था आहे. आम्ही प्रचाराला अहोरात्र फिरत आहोत, अनेक दिवस आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो. आमच्या पायाला आम्ही एक मिनिटाचा आराम न देता प्रत्येक मतदारांकडे पोहोचतो आहे आणि आमचे विचार त्यांच्याकडे मांडतो आहे. आम्हाला कोणाशीही काही वाद नाही, आमचा कोणाशी दुश्मनी नाही, कोणाशी दोस्ती नाही, सगळी आमची. पण जर संस्थेची उभारणी करायची असेल, संस्थेला खऱ्या अर्थानं पुनर्जीवित करायची असेल, नाव लौकिकास न्यायची असेल तर भारतीय जनता सेवा समितीशिवाय पर्याय नाही. आपण दोन्ही पॅनलचं काम बघितलं आहे, दोघी सत्तेत राहिलेले आहे, अनेक वर्ष त्यांनी इथं सत्ता भोगलेली, स्थिती आपल्याला माहिती आहे. आणि खऱ्या अर्थानं जर याची उभारणी करायची असेल तर एकदा तुम्ही तिसऱ्या पॅनलला म्हणजे आमच्या नवीन पॅनलला मतदान करून बघा. आम्ही कामाच्या भरवशावर बोलतोय. आम्ही जनसेवा संस्था नरखेड कृती समितीच्या माध्यमातून सातत्यानं लोकांपर्यंत पोहोचत असतो, लोकांशी निगडीत असतो, लोकांच्या समस्या जाणून घेत असतो. अनेक वेळा आम्ही आंदोलनही करतो, मोर्चेही करतो, ज्या नाही त्या सगळ्या व्यवस्था करतो, पण लोकहितासाठी करतो. खऱ्या अर्थानं लोकांच्या समस्या जर सोडवता आल्या नाही तर तुम्हाला मत मागण्याचा अधिकार नाही. अनेकांनी सांगितलं की आमचं भाग भांडवल या संस्थेत आहे, आमचे शेअर्स या संस्थेत आहे, पण आम्ही कधी डिव्हिडंड पाहिला नाही. अरे डिव्हिडंड तर दिल्याच गेला पाहिजे, याची आमसभा दरवर्षी झाली पाहिजे आणि नफा तोटा हे सगळा लोकांसमोर ठेवला गेला पाहिजे आणि त्याच्यातनं येणारं उत्पन्न त्याच्यातनं प्रत्येक ग्राहकाला त्याचा भाग दिला गेला पाहिजे. अशा प्रकारची सहकारी संस्था असते. सहकार क्षेत्र पश्चिम महाराष्ट्रात जास्त डेव्हलप झालं. त्या लोकांना हे कळलं की सगळ्यांनी मिळून त्याच्यातून डेव्हलपमेंट करायचं आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक ग्राहकापर्यंत, प्रत्येक मजुरापर्यंत त्याचा हिस्सा पोहोचला पाहिजे.
पण आपल्याकडे मुद्दलच खाऊन टाकण्याची सवय आहे, व्याज खाण्याची पद्धत नाही. म्हणून इथून कमावताही आला पाहिजे, लोकांपर्यंत त्याचा भाग भांडवलही पोहोचवता, त्याचा भाग पोहोचवता आला पाहिजे आणि त्याचा डेव्हलपमेंटही करता आला पाहिजे. आणि ते विजन आज आम्ही आपल्या पुढे घेऊन आलेलो आहे. जर आपल्याला पटत असेल तर आम्हाला मत द्यायचं. आम्ही एकनिष्ठ राहून काम करू. संस्थेच्या डेव्हलपमेंटमध्ये जेवढी ताकद लागता येते तेवढं गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपण इकडे आणू. तुम्ही म्हणत असाल की आजपर्यंत या ग्राम सहकारी ग्राहक संस्थेमध्ये कधी अशी सभा झाली नाही, पहिल्यांदाच होत. याचं कारण असं आहे भाऊ, काही लोकांनी जेवण ठेवलेली आहेत, आम्ही जेवण देऊ शकत नाही, देणारही नाही. पण आम्ही आमचे विचार मात्र तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, प्रामाणिक प्रयत्न आहे. तर आम्ही त्या संस्थेच्या उभारणीसाठी, पुनर्जीवित करण्यासाठी, पुनर्स्थापित करण्यासाठी यथायोग्य ते प्रयत्न करू. गडकरी साहेबांकडे एकदा नाही 10दा जाऊ आणि त्याच्यातनं येणारा चांगला भाग भांडवल म्हणजे हिस्सा तुमच्यापर्यंत पोहोचवू, चांगलं गिफ्ट तुम्हाला देऊ. एका दिवसाच्या जेवणानं काही होणार नाही. अशी प्रथा नव्हती या संस्थेमध्ये कधी. तुम्ही बघितलं असेल 2000च्या आधी कुठं आपण जेवण पाहिले का? अरे त्याच्या नंतर आपण पाहिलं गावात कुत्रे राहत नव्हते. अशी पद्धत नव्हती आमच्या गावात, देणं घेणं हे ते सगळं नव्हतं. वैचारिक लढाई होती, वैचारिक क्रांती होती. ज्याचे विचार पटले, ज्याचं काम पटलं त्याला लोक मत देतील, नाही तर त्याला घरी बसवते, दुसऱ्याला आणतील. लोकशाही, संसदीय लोकशाही. आपण याचा प्रामाणिकपणे मनाला कुठंतरी विचार करा.